सो फ्रेंड्स, म्हटलं की आता मी चाललीच आहे APMCला, तर तुमच्यासोबत शेअर करावं तिथलं मार्केट, जिथे पूजेचं सामान मिळतं. सो आता मार्गशीर्ष महिना जवळच आलेला आहे. सगळेच आपण आता त्याच्या तयारीला लागलेलो आहोत. कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे माझ्याकडे जे वस्त्र देवीचे किंवा मुखवटे दागिने आहेत ते, आणि आमच्या इथल्या शॉपमध्ये काय काय अवेलेबल आहे मार्गशीर्ष व्रतासाठी. तर चला इथेही जाऊन बघूयात की त्यांच्याकडे काय काय गोष्टी अवेलेबल आहेत त्या. सो आम्ही दोघं निघालेलो आहोत मार्केटला जाण्यासाठी. पहिले ड्रायफ्रूट्स घेणार आहेत, नंतर तिथे श्री समर्थ पूजा भंडार आहे APMC मार्केटमध्येच, तर तिथे मी जाऊन बघणार आहे की त्यांच्याकडे मार्गशीर्ष महिन्यासाठी देवीचे मुखवटे, वस्त्र वगैरे काय काय अवेलेबल आहे ते. तर चला आमच्यासोबत APMC मार्केटला. सो फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत APMC मार्केटला. सो ह्या दुकानाचं नाव आहे मेघदूत एंटरप्राइजेस. ह्याच्या आधीच्याही व्हिडिओमध्ये एक आम्ही शेअर केलेलं आहे हे दुकान. सो मोस्टली जे काही ड्रायफ्रूट्स वगैरे लागतात ना, ते मी इथूनच घेते. छान क्वालिटी असते आणि रिजनेबल रेटही असते. सो ड्रायफ्रूट्स घेऊन झाले. त्याच गल्लीत पुढे हे एक मसाल्यांचं शॉप आहे, जिथे पापड, कुरडई, वड्या, नंतर सांडगे म्हणतात त्याला, गरम मसाले, स्नॅक्स आयटम मिळतात. मी इथे पापड घेण्यासाठी गेलेले होते. तिथून आम्ही आता पुढे निघालो जाण्यासाठी. बघा, अख्खी म्हणजे पूर्ण असं हे म्हणजे शॉप्सची लाईनच आहे ही. इथे सगळीकडे सगळं सामान मिळतं, मसाल्यांपासून किराणा माल, ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं सगळ्यांना माहीतच असेल. सो घरी जाताना हे एक नवीन शॉप आम्हाला दिसलं, फक्त ड्रायफ्रूट्सच होतं. भरपूर क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स त्यांच्याकडे होते, भरपूर.
हा गुळ आहे का मित्रा? हा, हे काय?
हां, सगळं मिळतं इथे तर.
हा काय? अच्छा.
या शॉपमध्ये ना, या दुकानामध्ये भरपूर व्हरायटीजचे ड्रायफ्रूट्स, मखाना, पापड, मग गरम मसाल्याचे प्रकार आणि जे मिक्स ड्रायफ्रूट्स असतात, नाश्त्यासाठी जे म्युझली वगैरे वापरलं जातं, ते सगळे इथे अवेलेबल होतं. कोटिंग केलेले ड्रायफ्रूट्स, मनुके, खजूर आणि भरपूर चॉकलेट्सचे प्रकार ह्यांच्याकडे अवेलेबल होतं. छान असं गिफ्टिंग ऑप्शनसाठी हे एक छान पर्याय आहे. भरपूर व्हरायटीज आणि सुकवलेले फ्रूट्ससुद्धा होते, जसं किवी, ॲप्रिकॉट, मँगो वगैरे सगळे इथे मिळत होतं. छान आहे गिफ्ट्स बघा, मिक्स फ्रूटसुद्धा आहेत, छोटे छोटे तुकडे केलेले बेरीज आहेत, चेरीज आहेत, ब्ल्यूबेरीज आहेत आणि भरपूर असे चॉकलेट्सचे प्रकारसुद्धा आहे. सो खूप छान वाटलं मला हे दुकान, कारण सगळंच एका ठिकाणी मिळून जात आहे. गिफ्टिंगसाठी तर खूप चांगला पर्याय आहे. सो ड्रायफ्रूट्स घेऊन आम्ही निघालो जे श्री समर्थ पूजा सेंटर आहे तिथे जाण्यासाठी. तर चला बघूयात त्यांच्याकडे काय काय नवीन गोष्टी आलेल्या आहेत मार्गशीर्ष व्रतासाठी.
हे 150 वाला.
150.
हां, हे 350.
एक मिनिट, 350.
छान आहे तुझं.
हे 250 वाले आहेत.
आणि ये 250,
हे 220 वाले.
220.
हा छान आहे बघ, 220.
हा एकविरेचा 400.
400ला. हे स्टोनवाला.
सो फ्रेंड्स, हे बघा इथे एकवीरा मातेच्या मुखवट्यावरती पूर्ण स्टोन वर्कनी काम केलेलं आहे. खूपच सुंदर प्रकारे सजवलेला आहे हा मुखवटा.
बाकी तो सेट आहे.
हे
200, 200 रुपयाला.
200 रुपये का? त्याच्यात कलर ऑप्शन आहे.
शॉपचं नाव श्री समर्थ पूजा सेंटर आहे, APMC market.
श्री समर्थ पूजा Centre, APMC market.
APMC.
आणि सांग आता मला वस्त्रांचे रेट.
हे 70 रुपीजला आहे छोटी.
70, हां, 100, 150.
हे 100ला आहे. हे 150ला आहे वर्कवाले ते.
अच्छा, हां, असे वर करून दाखवा मला.
असे वेगवेगळे म्हणजे कलर वेगवेगळे आहे, डिझाईन वेगवेगळे आहे.
हां, ठीक आहे.
बाकी हे 120ला.
ह्याची रे 120. ह्याच्यात पण कलर ऑप्शन आहेत.
कलर आहेत वेगवेगळे.
हां,
ऑरेंज, ग्रीन, म्हणजे जे रनिंग कलर आहे तेच आहेत. बाकी हे वेल्वेटमध्ये आहे, हे 150ला आहे.
150.
ही छोटी साईज आहे, 70ला आहे, 70ला.
आणि हे
बाकी हे महालक्ष्मीचे 250ला आहे.
250.
त्याच्यामध्ये पण साईज आहे, मोठी साईज आहे. हे 280ला आहे.
अच्छा, 280. हे 250 ना?
हां, ही छोटी साईज आहे.
भरपूर कलर ऑप्शन आहे.
कलर आहेत.
हां, अच्छा, हे वेगळे आहेत खालचे.
हां, हे ह्याच्यामध्येच आहेत, फक्त साडीच्या कपड्यामध्ये आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, पैठणी 250.
पैठणीसारखी साडी. हे 250ला आहे. हां.
अच्छा, ठीक आहे, चालेल. श्री समर्थ पूजा सेंटर हे सर्व प्रकारच्या पूजा सामग्रीसाठी एक संपूर्ण ठिकाण आहे. येथे तुम्हाला विविध पूजाविधीसाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी मिळून जाते.
10 रुपयाला आहे.
अच्छा, पॅकेट काय एक सिंगल आहे ना?
एक सिंगल 10ला आहे.
सिंगल. आणि हे कानातले?
ते 20ला आहे, हे 10ला आहे, वेगवेगळं आहे.
अच्छा. सो फ्रेंड्स, आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. बाहेर आल्यानंतर समोरच हे दादा बसतात फळं विकण्यासाठी. चांगल्या क्वालिटीची फळं असतात त्यांच्याकडे. सो आम्ही घेतलेले त्यांच्याकडून फ्रेश अंजीर. मला काही गार्बेज बॅग्स घ्यायच्या होत्या. मी नेहमी इथूनच घेते, हे जयेश कुमार या दुकानातून. यांच्याकडे पार्टीसाठी लागणारे पेपर प्लेट्स, ग्लास आणि इतर सामानही मिळून जातं. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत घरी. हे बघा, मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हा अंजीरचा बॉक्स फक्त 100 रुपयाला दिलेला आहे त्यांनी. फ्रेश अंजीर आहेत. अंजीरचा आता सीझन आहे, तर सगळ्यांनी ते खाल्ले पाहिजेत आणि खरंच चांगले असतात तब्येतीसाठी.
सो APMC मार्केटमध्ये फ्रेंड्सना सगळ्याच गोष्टी एकाच ठिकाणी मिळून जातात. भांडी, घर सजावटीचं सामान, डेकोरेशनचं सामान आणि इतरही गोष्टी. सो फ्रेंड्स, हा आणलेला आहे गूळ, देसी गूळ आहे हा, चॉकलेटसारखा लागतो. ह्याच्यात भरपूर आयर्न असतं आणि थंडीत हा खाल्लेला खरंच चांगला असतो. सो फ्रेंड्स, कसं काय वाटलं आजचा व्हिडिओ, तुमच्यासोबत शेअर केलेले मुखवटे, देवीचे वस्त्र, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, बाय.